सरकारच्या बेशिस्त आणि बेजबाबदारपणामुळे अनेकांचे जीव जात आहेत. प्रगती हनुमान वाघ हिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. प्रगती ही विज्ञान शाखेत शिक्षण घेत होती. आई वडिलांची परिस्थिती गरिबीची असल्याने ती नेहमी शेतात काम करायची. पुढे काय घडलं ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नाशिकमध्ये येवला तालुक्यात ही घटना घडलेली आहे. प्रगतीच्या आई वडिलांची परिस्थिती खूप गरिबीची असल्याने ती शेतात नेहमी काम करायस करण्यास मदत करायची. दुपारच्या वेळेस सर्पदंश झाल्याने आईने तिला गावात प्रथम आरोग्य केंद्रात तात्काळ उपचारासाठी आणले, परंतु आरोग्य केंद्र बंद होते व तेथे ॲम्ब्युलन्स चालक उपलब्ध नसल्याने त्यांना मुलीला इतरत्र नेण्यास विलंब होत गेला. अखेर खाजगी वाहनाने आईने मुलीला येवला येथे उपचारासाठी नेले, परंतु तेथे जात असताना तिची प्रकृती गंभीर बनली होती. उपचारादरम्यान पहाटे या मुलीचा मृत्यू झाला. यापूर्वीही तीन चार घटना राजापूर आरोग्य केंद्रात रुग्णवाहिका चालक चालक उपलब्ध नव्हता, त्यामुळे या चालकाला काढण्यात यावे अशी ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. गैरहजर असलेल्या डॉक्टरांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी सुद्धा ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. तर आज प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका चालक नसल्याने मुलीला उपचारासाठी वेळेत दाखल करता न आल्याने तिचा जीव तिला गमवावा लागलेला आहे.